आणि पवार साहेब आल्यानंतर पाऊस आला तुम्ही समजायचं काय होतं अरे या पावसाने दोन हजार एकोणीस ला इतिहास बदलून टाकला आणि आता याच अकोल्यातल्या पवार साहेबांच्या सभेतल्या पावसाने दोन हजार चोवीस चा इतिहास बदलणार आहे ही काळ्या दगडावरली पांढरी आहे आणि पवार साहेब एक परिस आहे हे सगळ्यांना माहित आहे माझ्यासारखा माणूस विमानच माहित नव्हतं तर डायरेक्ट दिल्लीत नेऊन बसावं आज या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने या सर्व मायबाप जनतेला धन्यवाद देतो कारण की भांगरे साहेब गेल्यानंतर या परिवारावर जी पोकळी निर्माण झालेली होती ती पोकळी भरून काढण्याचं काम आमच्या या सर्व मायबाप जनतेने केलेलं आहे त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो कारण भांगरे साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर एक संघर्ष योद्धा आपल्या वडिलांचं छत्रक लहानपणीच हरपल्यानंतर सुद्धा बांगरे साहेबांनी संघर्षातून या भागामध्ये अनेक प्रश्न सोडवण्याचं काम केलं नेहमी सर्वसामान्य जनतेचं नातं असणारा हा आपला नेता आपल्यातून गेल्यानंतर ने त्याच पाऊला पाऊल ठेवून आमच्या ठिकाणी आमच्या सुनीताताई त्या ठिकाणी काम करतात या मतदारसंघामध्ये आणि अतिशय प्रामाणिकपणे आपल्या जनतेचं नातं सर्वसामान्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आमच्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे आमच्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेने काम करणारे आमच्या भांगरे परिवार आणि त्या भांगरे परिवाराचा एक आधार वड म्हणून अशोकराव भांगरे साहेबांचा एकसष्टवाही या ठिकाणी जयंती महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि त्या जयंती महोत्सवासाठी देशाचे नेते आदरणीय साहेब या ठिकाणी उपस्थित आहे इतकं बिझी शेड्यूल मधून पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे कारण पवार साहेबांचं आणि अकोल्याचं एक वेगळं नातं आहे आणि पवार साहेब आल्यानंतर पाऊस आला तुम्ही समजायचं काय होत अरे या पावसाने दोन हजार एकोणीस ला इतिहास बदलून टाकला आणि आता याच अकोल्यातल्या पवार साहेबांच्या सभेतल्या पावसाने दोन हजार चोवीसचा इतिहास बदलणार आहे ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे अरे शेतकऱ्यांचा आधार ज्याने कृषी मंत्री पदाची जबाबदारी घेतली आणि न ना भविष्य असं हजार कोटी रुपयाचं कर्ज माझ्या शेतकऱ्यांचं माफ केलं ते पवार साहेब अरे नेहमीच शेतकऱ्यांसाठी संघर्षशील असणारा आपला हा नेता त्या आज या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळंच मी खऱ्या अर्थाने आपल्या नगर जिल्ह्याच्या वतीने पवार साहेबांना धन्यवाद देतो की ज्या परिवारावर आज काहीतरी आघात निर्माण झाला त्या परिवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिले पाहिजे ही भूमिका ठेवून आज पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आम्ही तुला जरी वाटलं असेल सुमी सुनीता तरी तुम्हाला वाटलं असेल की आम्ही पोरके झाले तुम्ही पोरके कसले ही मायबाप जनता तुमच्या पाठीशी आहे पवार साहेबांचा हात आतशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि पवार साहेब एक परिषय हे सगळ्यांना माहीत आहे माझ्यासारखा माणूस विमानच माहित नव्हतं तर डायरेक्ट दिल्लीत नेऊन बसावाला अरे पवार साहेब ही वेगळी ताकद आहे आणि हा तालुका सुद्धा आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय थोरात साहेबांवर प्रेम करणार तालुका आहे त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका पवार साहेब म्हणजे परीस कोणाला पण भेटत नाही ज्याला स्पर्श करतो ना त्याचं तर पार डायरेक्ट होत्याचं नव्हतंच होतं आणि ज्याच्याकडे आशी नजर होईल ना तर डायरेक्ट घरी मुळ आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आमच्या काही शेतकरी तरुण मित्र साहेब या ठिकाणी अनेक अनेक दिवसापासून दुधाच्या संदर्भात आंदोलन करतात कोतुळ्या कोतुळमध्ये मा, मा आंदोलन चालू आहे साहेब आपल्याला या माझ्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला या पुढील कालखंडामध्ये आपल्याला लढा उभा करायचा आहे दुधाची दरवाढ असू शेतीला हमी भाव असू त्यासाठी आपल्याला या कालखंडामध्ये आपल्याला लढा उभा करून शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आपण निश्चित या ठिकाणी या पुढील कालखंडामध्ये प्रयत्न करण्याची आप आवश्यकता आहे त्यामुळं मी अधिकचा वेळ घेणार नाही कारण पवार साहेबांना बोलायचं आहे मी संधी प्रॉब्लेम म्हणलं मी काय बोलत नाही तुम्ही नाही बोलले तर जुळायचं नाही मुळ सर्व परत पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो पाऊस चालू असताना सुद्धा इतक्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे प्रेम या पुढील कालखंडामध्ये आमच्या भांगरे परिवारावर आमच्या या परिवारावर राहू हीच मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि अशोकराव भांगरे साहेबांच्या व्या जयंती महोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने आदरांजली पुष्पांजली अर्पण करतो थांबतो रामकृष्ण हरी धन्यवाद आणि वाजवा रामकृष्ण हरी आणि आता मी